ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गडहिंग्लज येथे वाहतूक कोंडी करणाऱ्या वाहनांवर कारवाई करा, शिवसेनेची मागणी. गडहिंग्लज शहरात संकेश्वर ते बांदा हा रस्ता हायवे झाला, पण गडहिंग्लज शहरातील मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला मनाला येईल त्या पद्धतीने चारचाकी वाहने उभी असल्याने पुन्हा वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण झाला आहे.
आज गडहिंग्लज शिंदे शिवसेनेच्या वतीने शहर संघटक काशीनाथ गडकरी, युवासेना शाखा प्रमुख सागर कांबळे, महिला तालुका प्रमुख स्नेहलता बाडकर यांनी गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांना निवेदन दिलं. बेशिस्तपणे वाहन पार्किंग करून वाहतूक कोंडी निर्माण करणाऱ्यांवर कारवाईची मागणी केली. येत्या 2 दिवसात वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी ठाम भूमिका घेणार असल्याचे पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांनी सांगितलं. यावेळी लक्ष्मण पाछापुरे, संतोष हसूरकर उपस्थित होते. निवेदनावर तालुका प्रमुख संजय संगपाळ, शहर प्रमुख अशोक शिंदे यांच्या सह्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संकेश्वर ते बांदा हा लवकर सुखकर व्हावा यासाठी केंद्राचे मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांनी डांबरी रस्ता काढून या ठिकाणी सिमेंटचा हायवे रस्ता केला. त्यामुळे प्रवास लवकर लवकर होण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोकांना, प्रवाशांना त्याचा उपयोग होत आहे. परंतु या ठिकाणी आज बघितले की पूर्वी कसं रस्ता लहान होता, त्यामुळे वाहतुकीचा कोंडीचा प्रश्न दिवसेंदिवस वाढत होता. परंतु रस्ता मोठा झाला तरी या 2-3 महिन्यामध्ये बघितले तर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी या गडहिंग्लज शहरामध्ये होत आहे. तर वाहतूक कोंडीचा प्रश्न का निर्माण होत आहे? त्या गडहिंग्लज शहरामध्ये बाहेरचे लोक येत आहेत शिक्षणासाठी, हॉस्पिटलसाठी आणि शासकीय कामासाठी. आणि जी आलेली लोकं आहेत त्यांच्या फोर व्हीलर गाड्या आहेत त्या आजूबाजूच्या साईड पट्ट्याला वाहने उभे करत आहेत. दिवसेंदिवस वाहने उभे करून ह्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी जा, अशा कारणामुळे या गडहिंग्लज शहरामध्ये आपलं भीमनगर कोपरा ते वीरशैव चौक, वीरशैव चौक ते दसरा चौक, दसरा चौक ते भडगाव रोड, हत्ती दवाखाना, तसेच आपलं डॉक्टर कॉलनीतील देसाई हॉस्पिटल ह्या ठिकाणी रोजची मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. त्यामुळे शाळेच्या विद्यार्थ्यांना, अनेक पायी जाणाऱ्या नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. त्यामुळे आता आम्ही गडहिंग्लज एकनाथ शिंदे शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक ह्या नात्याने आम्ही आज गडहिंग्लजच्या PIना एक निवेदन मागणी केली की या गडहिंग्लज शहरामध्ये बेकायदेशीरप्रमाणे आपल्या मनाला येईल त्या पद्धतीने वाहन पार्किंग करत आहे त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करावी आणि गडहिंग्लज शहरामध्ये होणाऱ्या वाहतूक कोंडीला आळा घालावा, अशा पद्धतीचे आज आम्ही निवेदन सादर केले. त्या निवेदनाची दखल घेऊन येत्या 2 दिवसात आज गडहिंग्लजचे PI साहेबांनी सांगितले की आम्ही लवकर लवकर कारवाई चालू करणार आणि गडहिंग्लज शहरातील वाहतूक कोंडीच्या प्रश्नाला आळा बसवणार. जय महाराष्ट्र.